हे दोघं पण.
आता मी किती वेळा, अरे काय नाही करत घे दादा.
वहिनी, कॉन्टेंट देता तुम्ही मला. नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आपण पाहतात Vedang Velaskar Vlogs. So सगळेजण आम्ही भावंड जरा बाहेर चाललोय दुकानावरती, दुसऱ्या गावात जावं लागतं सामान आणायला. सो डे 2चा व्लॉग मी आता चालू केला आहे, तो मला एंड केला आणि आता लगेच दुसरा स्टार्ट केला आहे. आता जातो जरा फिरतो. काल गाडी चालवता नाही, सो मी म्हणलं आज मी गाडी चालवतो.
आज गाडी जरा बाईक चालवूया.
अनिकेत आणि भावाची गाडी आहे नवीन वाली वॅगनार. चांगल्या बोले. सो आता जातो जरा काय खायचा नाश्ता वगैरे असेल तरी वडापाव वगैरे पण खाऊ आम्ही थोडं, आणि कोल्ड्रिंक्स वगैरे आणायचे आहेत, गरम होते भरपूर, माणसं भरपूर आहेत, तर आणतो आणि स्टोअर करून ठेवावं लागणार. सो चला बघूया कसं होतं आजचा ब्लॉग. तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहोत मंडणगड तालुक्यातील देवारे या गावामध्ये थोडंसं खायला वगैरे, कारण इथे अजून कुठे मध्ये आहेच नाही आहे, तर तिकडेच एक भेटेल काहीतरी खायला, नाहीतर डायरेक्ट मंडणगड. तो बघूया काय भेटतं आपल्याला खायला, भजीपाव वगैरे तरी भेटेल.
अरे वाजलेत किती भजीपाव खायला.
आता काय करणार, अजून चिकन नाही आलं, चिकन येईल मग बनेल मग त्यानंतर.
Welcome to Velas.
2 hours later.
काय करते तू, काय बनवते?
भाजी नाही फ्रीज मध्ये. चिकनसाठी वाटण, मटनसाठी वाटण.
चिकन मटन दोन्ही आहे.
हो.
वा, मी पण मटन खाणार, मटन वाले आपण.
आता स्पेशल मटन.
क्या भाई, क्या करने काय, काय करूया आता? वाडीत जायचंय, ड्रोन उडिया,
आता आम्ही जरा जाऊन आलोय, मस्तपैकी ऊन आहे, पण आमचा बाईकवर खेळू पण शकतो क्रिकेट.
क्रिकेट खेळूया.
हो, पण कुठे खेळायला? उतरच आहे.
तर आम्ही जेवण खाऊन सगळं झालेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे बीचवरती, वेळासच्या बीचवरती, जिथे कासव महोत्सव होतो.
हे आहे आमची विहीर आणि ही आहे वाडी. या वाडीमध्ये माझ्या last to last to last to last to last to व्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे, नारळ, आंबा, सुपारी <clears throat> आणि अजून <clears throat> फणस, केळाची झाडं आहेत, चिकू आहे आणि एक सिंगापोरियन आंब्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे आणि मिरची आहे, त्यानंतर काळी मिरी आहे आणि आल्याचं बोलतो चहाचं पात असते ते आहे. असं भरपूर काय आम्ही लावलेलं आहे. आता तरी हे कमी झालं आहे. जेव्हा वादळ आलेलं होतं तेव्हा सगळं तुटलेलं होतं, सगळं, एकही झाड उरलं नव्हतं. सो हे पुन्हा नव्यानं उभं केलेलं आहे आम्ही. एवढं मोठं आता झालेलं आहे. सो असं काय <clears throat> road आहे बीचला जाण्यासाठी. इथे सगळे मँग्रोव्ज आहेत, सगळं मँग्रोव्ज आहे खाली आणि स्ट्रेट रोड जायला लागणार इथून बीचवर. बीचवर जाण्यासाठी चालत अर्धा तास लागतो. इथून स्ट्रेट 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 गेलो की अर्धा तासात तुम्ही बीचवर पोहोचू शकता. पण बीचचा आवाज म्हणजे लाटांचा आवाज, आम्ही आमच्या घरात बसलो होतो तेव्हा दुपारी शांतता असली की घरात प्रॉपर आवाज येतो, एवढं जवळ आहे. <clears throat> आता तुम्हाला तिकडे गेले की मी तुम्हाला दाखवतो की कासव महोत्सव तिकडे होतं, कार्यक्रम तो कसा होतो. तिकडे त्यांचं अंड ठेवण्यासाठी एक हॅचरी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये ते लोक ते ठेवतात आणि मग कसं प्रोसेस आहे मी तिकडे जाऊन तुम्हाला सांगतो. पोचलेलो आहोत आम्ही आता बीचवरती. वेळास समुद्र किनारा, इथेच होतो कासव महोत्सव. इथे आता थोडं डेव्हलप केलेलं आहे, जसं गार्डनसारखं वगैरे बनवलं आहे. आणि आधी हे सगळं काय नव्हतं, आत्ता म्हणजे 3-4 वर्ष झाली हे सगळं केलेलं आहे. सीट वगैरे लावलेलं आहे.
तेव्हा आलेलो ना आपण, आपलं गोंधळ झालेला तेव्हा आलेलो सगळं.
कधी गोंधळाला आलेलं तेव्हा आलेलो.
ए थांब,
चला पटापट,
या लवकर लवकर. आपल्याला कासव नाही भेटणार ना आता?
आता नसतात ते.
तर मला जमलं तसं मी ड्रोन शॉट काढले. मी काय प्रो नाही आहे, जसं जमलं तसं काढलं आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा माझे व्हिडिओ. व्हिडिओ एंड नाही झाले, मी जस्ट सांगतोय असं. सबस्क्राईब पण करा. सो संध्याकाळ झाले, काळा कोयला आलेला आहे. बॅटरी पण संपली, पण ड्रोनची म्हणून मी बंद करून टाकलं. सो आम्ही आता रील शूट करणार आहे, त्याची तयारी चालू आहे. आणि करता हे झालं का? कॅमेरा सेट झाला का? कॅमेरा सेट झाला? कॅमेरा सेट आहे. आता ते काय माहिती, त्यांनी रील पाहिले, ते उडी मारायला काय सांगितलंय, ते रील शूट करतोय आणि मग फोटोज वगैरे काढतो. तर लाईन लागलेली आहे, फक्त उडी मारायची आहे आणि व्हिडिओ रेकॉर्ड होणार आहे. सगळेजण रेडी का? रेडी रेडी का? रेडी. बीच वगैरे झालाय फिरून, आता चाललो घरी. घरी म्हणजे नाश्ता वगैरे करायचा आहे, वडापाव वगैरे खायचा आहे लोकांना. पण कसं वाटलं तुम्हाला वेळासचा बीच नक्की कमेंटमध्ये सांगा मला, कारण आमचा बीच एकदम क्लीन आहे, जास्त काय घाण नाही, थोडाफार असेल पण जास्त काय नाही. हां, नक्की कमेंटमध्ये सांगा मला कसा वाटला बीच तुम्हाला. हुर हुर. तिथे समोर बघा इंद्रधनुष आलेला आहे मस्त.
किती भीतीदायक आहे ते समोर इंद्रधनुष्य आलेलं आहे. आणि आमच्या वेळासमध्ये इंद्रधनुष्य दिसतो.
कुठे कुठे? परत दाखव, परत दाखव, परत.
मगाशी आवाज असाच होता.
असाच होता ते, एकदाच होतं काय ते काय एकसारखं मी रिटेक रिटेक देत नाही, एकदाच काय ते.
<laughs>
तो रिटेक घेतला नाही ना.
सगळे ब्लॉग करायला बघतायत बाबा, कॅमेऱ्यावर बोलता नाहीत पण सगळ्यांना. बोल ना आता परत, बोल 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 बोल.
आणि आमच्या वेळासमध्ये इंद्रधनुष्य दिसतो.
तुम्ही आता बघू शकता की आमच्या गावामध्ये इंद्रा, आमच्या गावात इंद्राचं धनुष्य आयला.
किती भीतीदायक आहे.
ओ
तय दिसता, तय दिसतालाय, तय दिसतालाय.
लावली मालवणी भाषेची हे पाटला.
कुत्र्याने सगळ्यांना घाबरून ठेवलेलं आहे इकडे. हे दोघं पण
हे अशी मी किती वेळा.
अरे काय नाही करत घे तुझा.
वहिनी कॉन्टेंट देता तुम्ही मला. अरे बस नीट नीट बस.
नमस्कार गाईस, सो आपण बघू शकता की माझ्या भावाचा ब्लॉग मी इकडे कंटिन्यू करतोय आणि कंटिन्यू यासाठी करावं लागतंय की आपण बघू शकतो की हे लोक जे आहेत इकडे क्रिकेट खेळायला आपण चालू केले.
घरी आलेलो आहो आणि आता क्रिकेटचा गेम सुरू झालेला आहे आमचा मस्तपैकी. प्रतीक 2च रन हवेत भाई, 3 रन हवेत, 3 रन. मस्त मजा येते क्रिकेट खेळायला घराच्या अंगणामध्ये. आउट. खेळ तू खेळ.
सकाळ झाले तरी अजून उठले नाहीये.
सकाळ झालेली आहे मित्रांनो. आज आहे दिवस तिसरा. मस्तपैकी झोप लागलेली आणि आज तुम्ही वातावरण बघू शकता, गावात पावसासारखं झालेलं आहे. पाऊस पडला तर नक्कीच मजा येणार आणि नक्कीच भिजणार.
मी गेला आणायला,
पण आज घरात सत्यनारायणची पूजा आहे, त्याच्यामुळे खूप काम आहेत.
गेला आणायला, गेले गेले आणायला.
सो आता कामाला लागूया. तर पूजेची तयारी चालू झालेली आहे मस्तपैकी. वहिनी इकडे प्रसाद बनवता आहे. किती किलोचा बनवत आहे? 1.25 किलोचा प्रसाद बनवतात आहे. तयारी चालू झालेली आहे. जेवण बनत आहे इकडे. तयारी चालू झालेली आहे. इकडे असणार आहे पूजा. चला आपण पण थोडं आता काम करूया. आपल्याला एक काम दिलं गेलं आहे. आंब्याच्या डाळ्या आणायला सांगितल्यात. तर तो वाडीमध्ये चाललोय, आंब्याची डाळ शोधतो. <clears throat> नाश्ता करायचं बाकी आहे अजून, बघितलं पण नाही नाश्त्यामध्ये काय, तर ते घरी जाऊन नंतर खाईन. आधी आपण आंब्याची डाळ शोधूया.
Okay, Ready.
yes. आणि अशा प्रकारे आज जान्हवीनी गाडी शिकलेली आहे आणि ती आज मला डबल फिरून चालवते आहे. सो let's go, बघू कसं चालवते. आलेली आहे, इन्शुरन्स आहे. Brake brake brake.
हा हा.
तर आता दोन जण आमचे भावंड चाललेले आहेत, त्यांना टाटा बाय बाय करायला आम्ही आलेलो आहोत.
असा एक झालोच पाहिजे बाबा.
बाय बाय भाई, भेटूया.
येस ब्रो भाई.
Bye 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 bye.
सर्व झालं असं.
वेळासमधून डायरेक्ट मुंबईला जाण्यासाठी सुद्धा इथून आता नवीन बस सुरू झालेली आहे. नाही तर अगोदर फक्त ST असायच्या, आता प्रायव्हेट बससुद्धा झालेल्या आहेत.
सो गाईज, आपण बघू शकतो इथे लाईट गेले आहे आणि लाईट गेल्याचं कारण असतं ते पाऊस इकडे जोरदार पडतो. आपण बघू शकता आपल्याला विजा चमकताना दिसते आणि आपल्या कडक पावसामध्ये एक झणझणाहट अशी वडाची तयारी चालू आहे. म्हणजे आपले जे ब्लॉगर आहेत ते ब्लॉगर आपला आज शेफ आहेत, मास्टर शेफ Vedang Velaskar. हे आज आपल्याला वडा स्पेशल, पावसाळ्यातली स्पेशल वडा बनवून देतात आपल्याला. हा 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 बघू शकतो आपल्याला हे ठेचा बनवतात इकडे. हा हा ठेच्याच्या सुगंधाने असं वाटत आहे की झणझणीत अशी झालेली आहे. सो I think so vada पण झणझणीत असा होणार आहे.
हा तर तुला एडिटच करावं लागणार आहे.
आपल्या बीएसटी वाल्याला लाईट आणा म्हणून
काय?
काय मामा बरोबर.
ओ,
ते ऍक्टिंग करतात काय
ना डाल दूं क्या? और ज्यादा चाहिए?
लाईट गेल्यामुळे मिक्सर वर्क नाही आहे. सो हातानेच ठेचा बनवला आपण, कुठून कुठून बनवला आत्यानी. आणि आता हे त्याला एकदम झणझणीत करण्यासाठी ते आपले शेफ जे आहेत ते ठेचा एकदम झणझणीत बनवायचा प्रयत्न करतात. सो गाईज, आज आमचा परतीचा दिवस आहे. आम्ही सकाळी 9 वाजता निघालो आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता मस्त मळाच आहे, मळा काय निघताना असं वाटत नव्हतं की आम्ही या मेच्या सुट्टीत आलो आहे. आणि माझा भाऊ जे आपले व्लॉगर आहेत, व्लॉग हँडल करतात.